नमस्कार, मी राहुल, तुम्हा सर्वांचं Marathi Farmer या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ह्या उजव्या साईडला सबस्क्राईब नावे काळ्या अक्षरात, त्यावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर आज व्हिडिओ बनवायचं महत्त्वाचं कारण सर्व शेतकरी वर्गासाठी एक आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे. हो, कारण खरीप पीक विमा 2024 याविषयी थोडंसं मी आज तुमच्यासाठी एक अपडेट घेऊन आलेलो आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ स्किप करू नका, सर्व व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला खरीप पीक विमा 2024 विषयी सर्व माहिती पूर्ण भेटून जाईल. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राचे कृषी मंत्री श्री माणिकराव शिवाजीराव कोकाटे साहेब यांनी काल विधानसभेच्या प्रश्नोत्तराच्या तासामध्ये खरीप पीक विमा 2024 विषयी एक आश्वासन दिलेलं आहे किंवा आपण याला पीक विमा कंपन्यांना एक सूचना केलेली आहे की पीक विमा 2024 खरीप विमा सर्व शेतकरी बंधूंच्या खात्यावर डेबिटद्वारे ट्रान्सफर करण्याची सूचना केलेली आहे पीक विमा कंपन्यांना. त्यानुसार आता सर्व शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचं काम आहे. त्यामध्ये आता आपलं एकच महत्त्वाचं काम आहे सर्व शेतकऱ्यांचं, जे खरीप पीक विमा 2024 आहे त्यामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. त्या याद्यानुसार सर्व शेतकरी वर्गाला KYC करणं जरुरी आहे. त्यासाठी आपल्याला तलाठी कार्यालयातून एक VK number मिळेल. तो VK number घेऊन आपण महाई सेवा केंद्रावरती जाऊन आपण आपली KYC करून घ्या, तरच आपल्याला हा खरीप पीक विमा 2024 सर्व शेतकऱ्याला मिळून जाणार आहे. हा VK number आपल्या गावातील ग्रामपंचायतीमध्ये पण लावलेले असतील किंवा आपल्या तलाठी कार्यालयात आपल्याला ते VK number भेटून जाईल. तलाठी कार्यालयामध्ये ते याद्या तयार केलेल्या आहेत, त्या याद्यामध्ये आपलं नाव पहा, त्यामध्ये एक VK number असेल, तो VK number घेऊन आपण महाशी ई सेवा केंद्रावरती जावे, तिथे आपल्याला तो VK number देऊन आपली KYC करून घ्या. आणि हा पीक विमा 31 मार्च 2024 पूर्वीच सर्व शेतकरी वर्गाच्या खात्यावर DBT transfer करण्यात येणार आहे. त्यासाठी ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँकशी लिंक नाही आहे त्यांनी अजूनही आपले बँक आधार कार्डशी लिंक करा, जेणेकरून हे पीक विमा तुमच्या अकाउंटवर DBTद्वारे ट्रान्सफर करण्यात येईल. आपल्या महाराष्ट्राचे कृषी